थांबा थांबा जरा थांबा, जरा कळ काढा, कळ काढा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले संजीवनी ग्रुपचे प्रेसिडेंट बिपिनदादा कोल्हे, आपल्या माजी आमदार आणि संजीवनी महिला बचत गटाच्या फाउंडर स्नेहलताताई कोल्हे, कोपरगावचे माझे विधिमंडळातील सहकारी आशुतोष काळे, आपल्या कारखान्याचे तरुण चेअरमन विवेकजी कोल्हे, जमलेले सर्व संजीवनी उद्योग समूहाचे माझे सभासद बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, सर्व कामगार अधिकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले ह्या सगळ्या महान विभूतींना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना आणि संजीवनी ग्रुप यांचा हा देशातील पहिला सहकारी CNG प्रकल्प व स्प्रेडर ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प याचं उद्घाटन आज अमित शाह साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं केलंय. आणि ह्या कार्यक्रमाच्या करता बिपिन दादांनी, विवेकजींनी, स्नेहलताताईंनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं आल्यानंतर मला फार वर्षापूर्वीची एक आठवण येते. कोल्हे साहेब ज्यावेळेस आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत होते त्या काळात एकदा आपल्या कोपरगावला दुधाचा एक मोठा आपण सभा आयोजित केलेली होती, दुधाला दर मिळाला पाहिजे अशा प्रकारची. आणि तेव्हापासून माझं इकडच्या भागामध्ये जाणं येणं, एकंदरीतच कोल्हे साहेबांच्या बरोबर फार जवळनं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. मी त्याबद्दल नशीबवान समजतो. रयत शिक्षण संस्था असेल, VSI असेल, वेगवेगळ्या सहकारी संस्था असतील, तिथं आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला मिळायचं. अतिशय दूरदृष्टी असणारा नेता, परंतु नेहमी नवीन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न कोल्हे साहेब करायचे. नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी बिपिनदादांनी उचलली. त्यांनी देखील त्या बाबतीमध्ये जे काही रोपटं लावलेलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचं काम, वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केलं.
कोल्हे साहेबांच्या सुनबाई स्नेहलता ताईंनी पण त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम केलं आणि नवीन पिढीचा प्रतिनिधी या नात्यानं विवेकनी देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम चालवलंय. मगाशी विवेक म्हणत होता, हे झालं ते धन्यवाद, ते झालं धन्यवाद. मी आता म्हणतो, मी जे म्हणणार आहे त्याच्यानंतर म्हणायचं तुम्ही धन्यवाद. विवेकनी उत्कृष्ट भाषण केलं, बस तुलाही धन्यवाद देऊन टाकले हो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आजचा दिवस कोपरगाव आणि परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक आणि सुवर्ण अक्षरांनी नोंद घेतली जाईल अशा प्रकारचा हा दिवस आहे. राज्यातील सहकार चळवळीतला खूप मोठा इतिहास आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम या चळवळीनं केलं. ज्यांनी कुणी ह्या देशामध्ये सहकारी चळवळ आणि आपल्या राज्यामध्ये विशेषतः वाढवण्याचं काम केलं, दूरची दृष्टी दाखवली, नुसता ऊसापासून साखर न बनवता जेवढे काही बाय प्रोडक्ट करता येतील त्यामध्ये जर सर्वात जास्त सहकारी तत्वावर कुणी बाय प्रोडक्ट केले असतील तर ते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या ह्या सहकारी साखर कारखान्याने केली. नेहमी काही ना काही नवीन विचार, मला त्यांच्यावर परदेशात पण जाण्याची संधी मिळाली, नेहमी काही ना काही ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचे. राज्यातील ह्या एकंदरीत जिल्ह्याला पण एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. अहिल्यानगर कोपरगाव हे सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. या भागाने फक्त साखरेमध्ये क्रांती केली नाही तर दुधामध्ये देखील क्रांती घडवली. आज पर्यावरण स्नेही तंत्रज्ञान आणि शेतकरी कल्याण यावर भर देत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने आपली एक वेगळी ओळख केलेली आहे. मला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांच्या साक्षीनं सांगायचंय, आम्ही यावेळेस एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळे महायुतीचं काम करत होतो. अनेक ठिकाणी ताकदीचे लोक होती, परंतु काही काही ठिकाणी काहींना दोघं दोघं असल्यामुळं थांबावं लागलं. आणि यावेळेस ज्यावेळेस कोपरगावच्या बद्दल ती जागा आमच्याकडे आली ना, आम्ही आशुतोषला उमेदवारी दिली, त्यावेळेस कुठलंही मनामध्ये किंतु न ठेवता संजीवनी ग्रुपनी मनापासून महायुतीचं काम केलं. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो. आत्ताच येताना आम्हाला अमित शाह साहेब विचारत होते, मी एवढीच हिंट तुम्हाला दाखवतो, तुमच्या मनामध्ये जे आहे ते शाह साहेबांच्याही मनामध्ये आहे, एवढंच मी सांगतो, ह्याच्यापेक्षा जास्त त्याबद्दल काही बोलत नाही. मित्रांनो, या प्रकल्पातनं दररोज 12 टन CNG निर्मिती होणार आहे आणि तो थेट पेट्रोलियम कंपन्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कारखान्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, आपल्या सभासदांना 2 पैसे जास्त भाव द्यायला मदत होणार आहे. त्याच्यामध्ये अन्नदाता असलेला शेतकरी आता ऊर्जादाता म्हणून देखील ओळखला जाणार आहे. वाहतूक क्षेत्रातील आर्थिक खर्च कमी करण्यासाठी सुद्धा या प्रकल्पाचा हातभार लागणार आहे, याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि कारखान्यातनं जे सांडपाणी आणि डिस्लरी स्पेंट वॉश मधून मिथेन वायू वेगळा करून शुद्ध स्वरूपातील CNG तयार करण्याची प्रक्रिया पर्यावरण संवर्धनासाठी आदर्श ठरेल, याबद्दल देखील मी विश्वास व्यक्त करतो. इथं इथेनॉल निर्मितीच्या नंतर उरणाऱ्या प्रेसमडपासून CNG तयार करून तो BPCLच्या माध्यमातून ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. 55 कोटी रुपये खर्च ह्या बाबतीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आदरणीय अमित शाह साहेबांची फार मोठी मदत झालेली आहे. ह्याच्यामध्ये मोलेसेसपासून पोटॅश मिळून ते शेतकऱ्यांना परत देण्याची योजना देखील, त्यामुळं देशातील आयातीवरील अवलंबित्व कमी होणार आहे. आज आपल्याला मार्केटमध्ये पोटॅश मिळत असताना अडचण येते, परंतु आता तुम्ही तुमच्याच भागामध्ये स्वतःचा पोटॅश निर्माण करणार आहात. हा मल्टीफीड प्रकल्प असल्यानं फक्त ऊस नाही तर नेपियर गवत, कापसाचे अवशेष आणि वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेतील सेंद्रिय कचरा यापासून सुद्धा कॉम्प्रेस बायोगॅसची निर्मिती होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून अधिक उत्पन्नाचे पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतात. असा खूप एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. इतर देखील सहकारी साखर कारखाने त्याचं अनुकरण करतील. आम्हाला कालपासून आम्ही आदरणीय अमित शाह साहेबांच्या बरोबर ते सांगतायत की बाबा मी NCDC मधनं अशा प्रकारचे प्रकल्प उभे करण्याच्या करता मनापासून महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखानदारीला सहकार्य करायला तयार आहे. त्याचा पुरेपूर फायदा आपण सगळेजण उचलूया. सध्या पूरग्रस्तांच्या बद्दल देखील महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालेलं आहे. संपूर्ण महायुतीचं सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे. तिथं कुठेही निधीची कसलीही कमतरता भासू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. शासन शेतकऱ्यांच्या आपदग्रस्त पाठीशी ठामपणे उभं आहे. महाराष्ट्राला मोठ्या मदतीची गरज आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
कालपासून आम्ही अमित शाह साहेबांशी बोलतोय, त्यांनी पण त्याच्यामध्ये मार्ग काढायचा सकारात्मक अशा प्रकारे भूमिका घेतलेली आहे. नेहमीच महायुती सरकारला, NDAच्या सरकारनी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनी भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही वेळेस तशीच मदत ही महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची खात्री मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. प्रचंड संख्येने तुम्ही आदरणीय अमित शाह साहेबांचं स्वागत करण्याच्या करता इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. ह्या आपल्या आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगरला उभा राहिला. हा कारखाना केवळ उद्योग नव्हता, तर तो ग्रामीण भारतातील परिवर्तनाचा एक आरंभबिंदू होता. आणि आज तोच कारखाना विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मग सुजय असेल किंवा बाकीची त्यांची टीम असेल, मी आता बघत होतो की आता तो कारखाना 10,000 टनांनी चालणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आहे त्याच्यातनं ऊसाचं उत्पन्न वाढवावं लागणार आहे. कालपासून अमितभाई शाह साहेब इथं आलेले आहेत, आम्हाला एकनाथरावांना, देवेंद्रजींना सर्वांना सांगतायत की आहे त्या जमिनीवर कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका, AIचा वापर करा. काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा, मी NCDC कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच टनेज कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याचा वापर आपण केला पाहिजे. महायुतीच्या सरकारने यंदा जवळपास 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढं आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामा नये. आता पूर्वीची आपल्या बापदादाची जशी शेती होती तशी शेती करून चालणार नाही. नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याचा स्वीकार करावाच लागेल, त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचं भलं होणार नाही. आणि त्याचबरोबर माननीय अमित शाह साहेबांनी हेही सांगितलं की तुम्ही आता जे बाय प्रोडक्ट आहेत ते तयार करण्याच्या करता देखील मी तुम्हाला मदत करतो. काही कारखाने आपण ह्या देशातले निवडू, महाराष्ट्रातले पण काही सहकारी साखर कारखाने निवडू आणि त्याच्यातून काय काय आपण नवीन प्रोडक्ट तयार करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज केंद्राचा पण चाललेला आहे. राज्य पण त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करताय. मला आपल्याला सगळ्यांना आनंद, अतिशय सांगायला आनंद वाटतो, MSP आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले, परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार 18, 20, 2100 पर्यंत खाली यायचे.
आता किती झालं तरी 3100च्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव 3800 रुपये, 3900 रुपये मिळायला लागलेले आहेत. त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये, त्याच्यात अजूनही इतर बाय प्रॉडक्टची भर पडतीये. आत्ता आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडं संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर जाणार आहे, तिथं पण अशाच प्रकारचं बाय प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, निवडणुका आल्यानंतर काय राजकारण करायचं असेल ते करा, परंतु एकदा निवडणुका संपल्यानंतर कोण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत करतंय, आज माझ्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त भागाला मदत करतंय. कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी, एकनाथराव शिंदे, मकरंद आबा आम्ही सगळे बसलो होतो. लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय. आपल्या अहिल्यानगरच्या पण काही तालुक्यामध्ये नुकसान झालंय, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये झालंय, उत्तर महाराष्ट्रात झालंय, विदर्भात झालंय, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात झालंय. त्या माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. कालच रात्री आम्ही अमित शाह साहेबांशी बोललो, ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आपण राज्याच्या भल्याच्या करता करतोय आणि ते करत असताना आज एका गोष्टीचं कौतुक आहे की ज्यावेळेस आम्ही ह्या परिसरामध्ये आलोय त्यावेळेस पुढच्या पिढीला देखील सातत्याने स्मरण राहील की पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथ विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील करतायत. चौथी पिढी या नात्याने सुजय विखे पाटील पण त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही. सहकाराच्या या चळवळीमुळं शेतकऱ्यांच्या घरामध्ये समृद्धी आली, त्यांच्या मदतीनं शिक्षण संस्था उभ्या राहिल्या, ग्रामीण भागामध्ये लक्ष्मी बरोबरच सरस्वती देखील नांदू लागली. सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या महाराष्ट्राला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे. मला दुसरे एक सांगायचं आहे, काही टॅक्स कमी करण्यात आले. आपल्या मोलॅसेसवर 28% टॅक्स होता, परंतु आदरणीय अमितभाईंच्या दूरच्या दृष्टीतनं सहकार क्षेत्रासाठी जे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले त्याच्यामध्ये मोलॅसेसचा टॅक्स 28%वरून 5%वर आणण्याचं देखील महत्त्वाचं काम त्याच्यामध्ये झालं.
त्याच्यातून देशात नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह ऑर्गॅनिक्स लिमिटेड आणि भारतीय बीज सहकारी समिती लिमिटेड अशा नव्या संस्था त्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आल्यात. ही पावलं म्हणजे देशातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या सहकाराला दिलेली एक नवसंजीवनी आहे. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेबांनी दाखवलेली ही वाट होती, त्याच वाटेने आज केंद्र सरकार चाललेलं आहे, हे आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये घेतलं पाहिजे. यंदा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं होत आहे. या पार्श्वभूमीवर आजचा हा सोहळा अधिक अर्थपूर्ण ठरतो. सहकार ही केवळ आर्थिक यंत्रणा नाही, तर ती एक मानवी भावना आहे. एकत्र येऊन उभं राहण्याची आणि एकमेकांना उभं करण्याची ही भावना विखे पाटील कुटुंबानं आयुष्यभर जपली आणि त्याच्या पुढं देखील जीवापाड ते जपण्याचा प्रयत्न करतायत. त्याला आशीर्वाद देण्याचं काम, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं करावं, अशा प्रकारची विनंती मी करतोय. सहकारामुळे ग्रामीण भारताचा चेहरामोहरा बदलला आहे. सहकार म्हणजे फक्त संस्था नाही, तो एक संस्कार आहे. सहकारात मी नाही तर आपण आहे, हीच सहकाराची खरी ओळख आहे आणि तीच महाराष्ट्राची खरी ताकद आहे. आज आदरणीय अमितभाईंच्या नेतृत्वाखाली देशातलं सहकार क्षेत्र सुद्धा नव्या युगामध्ये प्रवेश करत आहे आणि हा सहकार म्हणजे आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं टाकलेलं एक बलशाली पाऊल आहे. आज सहकार भूमीवर उभं राहून आपण पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील या दोन महामानवांच्या कार्याला वंदन करूया आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सहकाराच्या या मशालीला आणखी उजळूया, महाराष्ट्राला अधिक बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध बनवूया, अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्तानं करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर विनंती करतो सन्माननीय उपमुख्यमंत्री.